बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आहे खुशखबर. ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता त्या हप्त्याच्या तारखेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करण्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत महिलांना आलेले आहेत ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे, एकूण 5 हप्ते. आता डिसेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात आणि हा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होत आहे सरकारकडून. या संदर्भात महिलांसाठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये जमा करण्यात येत आहे सरकारकडून. अगदी काही तासच उरलेले आहेत तुमच्यासाठी लाडक्या बहिणींचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यासाठी. तर याच पैशासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. लाडक्या बहिणींनी आत्तापर्यंत 1500 रुपये घेतलेले आहेत. एकूण 5 हप्ते 7500 रुपये तुम्हाला आलेले आहेत. ज्या महिलांना आणखीनही पैसे आलेले नाहीत अशा महिलांनी काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर त्यांचं आधार DBT link आहे की नाही हे चेक करायचं आहे. नसेल तर लवकरात लवकर आधार DBT link करून घ्यायचं आहे. आणि ज्यांचा फॉर्म मंजूर नसेल त्यांनी त्या फॉर्म संदर्भात ज्यांची जी क्युरी होती किंवा जे त्यांचं प्रश्न होते त्या फॉर्म संदर्भात रिजेक्ट का झालेला आहे, त्या फॉर्मचं कारण काय आहे हे तपासायचं आहे. लाडक्या बहिणींसाठी आणखीनही ही योजना सुरू आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. 1500वरून डायरेक्ट 2100 रुपये ही रक्कम केलेली आहे आणि आता दर महिन्याला 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. 2 जर तुमच्या घरात लाभार्थी महिला असतील तर तुम्हाला मिळतील या ठिकाणी 4200 रुपये. लाडक्या बहिणींचा महिन्याचा खर्च जो आहे तो नक्कीच सरकारच्या मदतीने भागणार आहे. सामान्य कुटुंबातील महिलांसाठी 2100 रुपये ही मदत जी आहे ती फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक बजेट त्यांना सावरायला किंवा सांभाळायला या योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. बऱ्याच दिवसापासून या योजनेच्या पैशाची वाट पाहत होत्या महिला. आता पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय. राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होत आहे. ladki bahin yojana महायुती सरकार स्थापन होत आहे आणि नवीन मुख्यमंत्री कोण असणार या संदर्भात संध्याकाळपर्यंत स्पष्टीकरण येईल. मुख्यमंत्री कोणी असो, योजना सुरू राहणार आहे. 5 वर्ष तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. तर हे 2100 रुपये उद्यापासून तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जाऊ शकतात. 30 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळून जातील, काळजी करू नका. 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. या हप्त्यासंदर्भात आणखीनही काही महत्त्वपूर्ण निर्णय झाले, बदल झाले तर ते तुम्हाला पाहण्यास मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.